मिसळ म्हटलं की नाव येते ते कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ आणि अख्ख्या महाराष्ट्राचीच फेवरेट अशी ही मिसळ. तर ही आज मिसळ आपण बनवणार आहोत एकदम पाच मिनिटामध्ये झटपट आणि तेही कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने झणझणीत जबरदस्त टेस्टी, जी आजपर्यंत कुणीही सांगितली नसेल एवढी भन्नाट रेसिपी आजची ही होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. मिसळ म्हटलं की खरी मेहनत असते तो त्याचा रस्सा बनवण्यात. तर्रीदार, मसालेदार आणि झणझणीत असा चविष्ट असा रस्सा बनवण्यासाठी बघा मसाल्यासाठी कोणतं प्रिपरेशन करायचं आहे. अगदी थोडंसं किंचित कढईमध्ये छोट्या चमच्याने दोन चमचे तेल घातलेलं आहे. खोबऱ्याचे काही काप केलेले आहेत थोडेसे, ते घातलेले आहेत, पातळ काप केलेले आहेत. आता मस्त खोबरं आपण मीडियम फ्लेमवर ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेऊया, खमंग होईपर्यंत. त्या अगोदर मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की मिसळ कोणाकोणाला आवडते, कोणाकोणाची फेवरेट आहे आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघत आहात. तर बघू शकता इथं खोबरं मस्त ब्राऊन इथं भाजलं गेलेलं आहे. आता एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, तोही आता खोबऱ्यात घालायचा आहे आणि थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. सध्या थंडीचे दिवस सुरू असल्याने व्हायरल इन्फेक्शनमुळे आणि सर्दीमुळे माझा घसा बसलेला आहे. आवाज थोडासा तुम्हाला ऐकताना वेगळा वाटत असेल तर त्याच्यासाठी मी क्षमस्व आहे, सॉरी त्याच्याबद्दल. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की एक तेजपत्ता घातलेला आहे त्याच्यामध्ये, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे असा, एक छोटी विलायची घालायची आहे, एक मोठी विलायची घालायची आहे, त्याच्यानंतर एक कर्णफूल, दोन ते तीन लवंग घालत आहे मसाल्यामध्ये. आता हे सगळे मसाले आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे आहेत या कांद्या आणि खोबऱ्यासोबत. थोडेसे मिरीसुद्धा घालायचे आहेत पाच सहा आणि थोडेसे धणेसुद्धा घालायचे आहेत. धन्याने खूप छान टेस्ट येते धनिया पावडरपेक्षा. लाल मिरच्या घातलेल्या आहेत वाळलेल्या आणि थोड्याशा ओलसर मिळून दोन ते तीन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. आणि आता जवळपास तीस सेकंदापर्यंत आपण हे खडे मसाले, कांदे, खोबरं व्यवस्थित छान परतून घेऊया, भाजून घेऊया. थोडंसं दाडवं घालायचं आहे, दलिया जे आपण म्हणतो, त्याने खूप छान आणि मस्त असा रस्सा बनून तयार होतो. एक छान टेक्स्चर येतो रसायला, खायलासुद्धा चविष्ट वाटतो. त्या सगळ्या मसाल्यांना जवळपास अर्धा मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खड्या मसाल्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित छान भाजलं की थोडंसं लास्ट स्टेजला आपल्याला अर्धा चम्मच इथे खसखस घालायची आहे. त्याच्यानंतर सात आठ लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकाचे असे छोटे छोटे काप केलेले आहेत ते घालायचे आहेत. आणि जिरं राहिलं होतं घालायचं, अर्धा टेबलस्पून जिरंसुद्धा घातलेलं आहे. परत एक दहा एक सेकंद याला परतून घेऊया आणि मसाला आपला एकदम मस्त रेडी आहे. छान थंड झाला की आपण मिक्सरला त्याला बारीक त्याचं वाटण करून घेऊया. कधीही मसाल्याचं सामान भाजत असताना लक्ष ठेवा, खसखस, अद्रक, लसण हे लास्टला घालायचं किंवा नुसती अद्रक लसणची वेगळी पेस्ट बनवून घेतली तरीही चालेल. तोपर्यंत मसाल्याला थंड होऊ देऊया. आता इथे बघू शकता मोड आलेली मटकी घेतलेली आहे, साधारणतः दीड वाटी. मटकीला मोड कसा आणायचं त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.
मिसळ म्हटलं की बनवली जाते ती झणझणीत तर्रेदार मटकीची उसळ. आणि मटकी तुम्ही नाही मोड आणलं त्याला, नुसती भिजवलेली वापरली तरीही चालेल, पण मोड आलेल्या मटकीची एक वेगळीच आणि मस्त टेस्ट त्या उसळीची लागते. मसाला इकडे थंड झालेला आहे, तर आता आपण याचं वाटण करून घेऊया. सुरुवातीला बिलकुल पाणी घालायचं नाही, असंच त्याला पहिल्यांदा वाटून घ्यायचं आणि मग लागलंच तर थोडंसं किंचित पाणी घालायचं आणि त्याचं चांगली थिक पेस्ट तयार करून घ्यायची. मसाला वाटत असताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि पातळ असा मसाला करायचा नाही, तर घट्टसर असा मसाला ठेवायचा. त्याच्यामुळे काय होतं ना, मसाला भाजताना त्याला जास्त वेळ लागत नाही. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. मसाला आपण जेव्हा तेलामध्ये भाजतो ना, तर खूप जर जास्त पाण्याचा वापर केला तर तेवढाच जास्त वेळ त्याला भाजायला आणि तेलामध्ये तळायला लागतो. मिसळच्या रस्स्याला वरून तर्री असते, त्याच्यामुळे थोडासा जास्त तेलाचाच वापर या ठिकाणी करायचा आहे. साधारणतः एक वाटी भरून मोठ्या वाटीने मी इथं तेल घातलेलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की एक तेजपत्ता परत तेलामध्ये टाकलेला आहे. थोडासा त्याचा ॲरोमा सुटला की आपण जे वाटण तयार करून ठेवलेलं होतं ते वाटण इथं घालायचं तेलामध्ये आणि आता तीन ते चार मिनिटापर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला याला सतत चालवायचं आहे आणि जोपर्यंत याचा कलर डार्क ब्राऊन होत नाही तोपर्यंत याला व्यवस्थित छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. रश्श्याला मस्त टेस्ट येण्यासाठी इथे मी एक फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे, तो घालत आहे मी या वाटणामध्ये. मिसळ बनवताना रस्स्याचं जे वाटण आपण परतत असतो ना, तर खूप घाई गडबडीमध्ये त्याला परतायचं नाही आणि खूप जास्त गॅसची फ्लेम देखील करायची नाही, तर मीडियम टू लोच्या दरम्यान एकसारखं चालवत राहायचं आणि मस्त मसाला असा परतून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होईल ना, एकसारखा मसाला भाजला जाईल, रस्स्यामध्ये खूप छान त्याचा फ्लेवर येईल, मसाला कुठेही कच्चा वाटणार नाही आणि रस्सा एकदम असा टेस्टी बनून तयार होईल. तर इथे बघू शकता आपला मसाला ऑलमोस्ट इथे भाजत आलेला आहे. कलर बघू शकता तुम्ही, एकदम डार्क ब्राऊन इथे कलर झालेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करून घेऊया आणि काही सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद घातलेली आहे, साधारणतः दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, अगदी थोडंसं पाव चमचा धनिया पावडर घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा. आणि आता मसाल्यामध्ये हे सुके मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. जर छोटेखानी पार्टी असेल, अगदी बर्थडेची किंवा आणखी दुसरी वगैरे, तर अगदी इझिली तुम्ही बल्कमध्ये सुद्धा हा मिसळपाव घरीच बनवू शकता. आता मसाल्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. टोमॅटो अवश्य घाला, खूप छान आणि मस्त टेस्ट रश्श्याची येते. आणि जे वाटणाचं पाणी होतं, जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला होता, ते अगदी किंचित थोडंसं घातलेलं आहे. आता साधारणतः अर्धा मिनिटापर्यंत टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आणि फोडणीला तेल सुटेपर्यंत आपल्याला फोडणी शिजू द्यायची आहे. फोडणी व्यवस्थित शिजली की याच्यामध्ये आता अंकुरित केलेली मटकी आपल्याला ॲड करायची आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं काम करायचं आहे, गॅसच्या दुसऱ्या साईडला आपल्याला भांड्यामध्ये साधारणतः दोन तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवा ठेवायचं आहे, कारण या ठिकाणी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी घातल्याने एक तर्री मस्त येईल आणि मिसळचा रस्सा दिसायला देखील छान दिसेल, तर्रीदार दिसेल. तर मटकी व्यवस्थित फोडणीमध्ये परतल्यानंतर मी साधारणतः दीड ग्लास इथे मटकीमध्ये गरम पाणी घातलेलं आहे. पाणी पहिल्यांदा आपल्याला कुकर लावायचा असल्यामुळे थोडंसं कमीच घाला. अगदीच जर तुम्ही पहिल्यांदा सगळं पाणी घालून घेतलं तर काय होईल ना, सिटीमधून ना ते पाणी बाहेर निघेल. साधारणतः दीड ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. एक उकळी येऊ देऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे एक चमचा. मीठ व्यवस्थित रस्स्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता याला एक उकळी फुटू देऊया. एक उकळी फुटली की नंतरच आपण याला आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. रश्श्याला इथे उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. चांगला खडखडीत रश्श्याला उकळी फुटली की आता आपण या स्टेजला कुकरचं झाकण लावून घेऊया. अगोदरच जर तुम्ही कुकरचं झाकण लावलं उकळी फुटण्या अगोदर तर एकतर त्याला वेळही जास्त लागेल आणि रस्सा तेवढा टेस्टी लागणार नाही. तर इथे मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. साधारणतः दोन शिट्ट्या आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त त्याला शिजू द्यायचं नाही आहे. दोन शिट्ट्यामध्येच तुमची जी मटकीची उसळ आहे ती परफेक्ट शिजल्या जाईल. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. कुकरला पूर्णपणे थंड होऊ देऊया, नंतरच आपण त्याला उघडूया. तर इथे बघू शकता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. बऱ्याच गृहिणींना असं वाटतं की कुकरमध्ये आपण एखादी गोष्ट शिजवली तर त्याला तर्री येणार नाही, छान तवंग येणार नाहीत, पण इथे बघू शकता मस्त झणझणीत तर्रीदार आपली इथे मिसळ बनून तयार आहे. आता आपण कुकर लावायचा होता म्हणून अगोदर पाणी कमी घातलेलं होतं. मिसळ म्हटलं की थोडीशी पातळसर असते, तर पाणी घालून आता मी अजून वरून एक ग्लास पाणी घालून याला छान उकळू दिलेलं आहे. उरलेलं जे गरम पाणी होतं ते मी याच्यामध्ये साधारणतः एक ग्लास घातलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने रशाची क्वांटिटी ॲडजस्ट करून घेऊ शकता. वरून मस्त कोथिंबीर घालायची आणि झणझणीत तर्रीदार इथे मिसळ खाण्यासाठी रेडी आहे. आता मिसळ म्हटलं तर पाव तर हवाच. हॉटेलमध्ये आपल्याला असेच विदाऊट भाजलेले पाव मिसळसोबत खायला दिलेले जातात, त्याला बटर वगैरे काहीही लावलेलं नसते. परंतु जर तुम्ही घरी बनवत असाल तर मस्त पॅनमध्ये बटर घालायचं, अगदी थोडंसं किंचित तिखट घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पावाला मस्त चारही बाजूनी खमंग शेकून घ्यायचा आणि गरमागरम मिसळसोबत पावाचा आनंद घ्यायचा. टेस्टी मोमेंट्समध्ये बघायला मिळतात तुम्हाला कोणत्याही रेसिपीज अगदी साध्या आणि सोप्या आणि घरगुती पद्धतीने. तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. मिसळ सर्व करण्याची आणि खाण्याची सुद्धा एक पद्धत असते. मिसळ आपण प्लेटमध्ये घेत असताना अशी पसरट प्लेट घ्यायची. सुरुवातीला आपल्याला थोडंसं उसळ घ्यायचा आणि मग वर तर्रीदार रस्सा घालायचा, त्याच्यावर असं फरसाण घालायचं. इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं हे फरसाण, ज्याला आपण शेवभाजीसाठी वगैरे वापरतो. छान वरून कोथिंबीर पेरायची, मस्त बारीक कट केलेला कांदा घालायचा, वरून मस्त लिंबू पिळायचा, असा पावाचा तुकडा घ्यायचा आणि मिसळमध्ये बुडवायचा. अगदी कांदा, लिंबूची चव, फरसाण, उसळ सगळ्याचीच टेस्ट एका बाईटमध्ये आलेली पाहिजे. आणि बघू शकता, बघितल्याबरोबर अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्त गरमागरम बनवा आणि आस्वाद घ्या आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा.